हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
भजनी मंडळांना 25,000 हजार रुपये भांडवल अनुदान दिलं जाणार आहे. माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी घोषणा केली.
ज्या पारंपरिक आपल्या पद्धतीने होतात त्या मंडळांना 25,000 रुपये भांडवली अनुदानात 1800 भजनी मंडळांना ती सोय उपलब्ध करून देण्याची सुद्धा ऑनलाईन अर्जाची सोय आपण केलेली आहे. व्याख्यानमाला आपण करतो आहोत. अध्यात्म
वादातून गळा दाबून 24 वर्षीय युवकाला जीवे ठार मारल्याची घटना जानी आंबा येथे घडली. या प्रकरणी एकाविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळोदा तालुक्यातील रोजवा प्लॉट गावातील नागरिकांना मृतदेहाची काढलेली अंत्ययात्रा पूल नसल्याने नदीच्या पाण्यातून वाट काढीत घेऊन जावे लागले. गाव एकीकडे तर स्मशानभूमी नदीच्या दुसऱ्या तीराकडे असल्याने रोजवा प्लॉटच्या ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन नदीतून मार्गक्रमण करीत जावे लागत आहे.
महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात अपात्र लाभार्थ्यांचा समावेश असल्याचे समोर आले आहे. राज्यात एकूण 26,34,000 महिला या योजनेत अपात्र ठरले आहेत.
अक्कलकुवा तालुक्यात पावसाने मुसळधार हजेरी लावली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी मंडळात 114.8 मिमी पाऊस झाल्याने अतिवृष्टी झाली आहे. तसेच अक्राणी तालुक्यातील रोसमाळ मंडळात 66 मिमी, तोरणमाळ मंडळात 67 मिमी इतका पाऊस पडला आहे. हे तीनही मंडळ मिळून सरासरी 66 मिमीहून अधिक पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. पावसादरम्यान अक्कलकुवा तालुक्यातील उमरागव्हाण येथे वादळी वाऱ्यामुळे झाड उन्मळून दुकानावर पडले आहे. या घटनेत सुदैवाने कुठलीही हानी न होता दुकानाचे नुकसान झाले आहे.
केंद्र सरकारने जुन्या वाहनांच्या नोंदणी शुल्कात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. 15 वर्षांपेक्षा जास्त जुन्या वाहनांचा वापर कमी करण्यासाठी केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. रस्ते वाहतूक मंत्रालयाकडून याबाबत अधिसूचना जारी करण्यात आली आहे. नंदुरबार शहर आणि जिल्ह्यात उत्साही अनोखी अशी परंपरा आहे. यंदाही मंडळांचे गणपती बाप्पाचे स्वागत पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यात गणेशोत्सवासाठी जोश आणि उत्साह कायम आहे. या उत्साही वातावरणातूनच नंदुरबारातील व्यापाऱ्यांकडून आजअखेरीस 400 टन गुलालाची खरेदी करण्यात आली आहे. व्यापाऱ्यांनी आवक केलेल्या 1000 टन गुलालापैकी 400 टन विक्री झाल्यानंतर मागणी कायम आहे. अक्कलकुवा भाजपाच्या तालुका अध्यक्षपदी नितेश पाडवी यांची निवड करण्यात आली आहे. सर्वांना सोबत घेऊन तालुक्याच्या विकासासाठी काम करण्याचा माझा प्रयत्न असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले.
जिल्ह्यात 86 कनिष्ठ महाविद्यालयांना मिळणार आपले सरकार सेवा केंद्र. शैक्षणिक दाखल्यांबाबत विद्यार्थ्यांची गैरसोय होणार दूर. महाविद्यालयांनी प्रस्ताव. विविध शैक्षणिक दाखल्यांसाठी विद्यार्थी व पालकांची होणारी पायपीट थांबविण्यासाठी राज्य शासनाने कनिष्ठ महाविद्यालयात शासनाचे आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. नंदुरबार जिल्ह्यातही अशा 86 कनिष्ठ महाविद्यालयांना हे केंद्र मिळणार आहेत. आता यासाठी महाविद्यालयाने तातडीने मंजुरीसाठी प्रस्ताव दाखल करण्याची पालकांची अपेक्षा आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी गेल्या 2 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असल्याने अखेर निझरा नदीला पूर आला. छोटा धनपूर व मोड गावातील ग्रामस्थांनी निझरा नदीत जलपूजन केले. नदीला पूर आल्यामुळे शेतकरी व शेतमजुरांनी आनंद व्यक्त केलाय.
रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel Digital Adivasi Portal हातो. दुनिया घ्यावी इथे कच्च वाटेने, सत्य आहे आम्ही आम्ही तुझ्या सोबतेने.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.